इथे आहे आणि मला हा अ, पुरस्कार ह्या दिवशी भेटतोय. So it is a very very day, मोठा दिवस आहे माझ्यासाठी आणि I am very happy की आज माझी आई पण आहे माझ्याबरोबर आणि तिला पण हा पुरस्कार भेटला होता अगोदर. तर it's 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 a very big deal.
Ma'am, Hindi in Hindi ma'am, Hindi जाना जिस तरीके से आपका अवार्ड मिलने वाला है, क्या कहना है आपके जन्मदिन भी है, कैसे देखते हैं आप, बड़ा दिन आपको?
अभी मैं हिंदी में बोलूं,
काजोल, अ, एक प्रश्न.
जिसको समझना है वो समझ लेंगे.
अ, काजोल, अ, अ, तुला कधी वाटलं का की कधी मराठी चित्रपटामध्ये काम करावं?
महाराष्ट्रामध्ये
आजच्या घडीला सगळे सुवर्ण दिवस आहेत खरं तर मराठी चित्रपटाला. अशा एका ह्याच्यामध्ये आपल्याला साधेचा रोल जर का आला, याबद्दल तुझं एकूणच काय मत आहे?
अं, मी डेफिनेटली करेन, no two ways about it. मला असा स्क्रिप्ट भेटला तर मी करेन डेफिनेटली, और हिंदी में बता दूं तो जरूर करूंगी. <laughs>
Thank you.
Kajol ma'am, तुम्ही मराठी सिनेमा किती पाहता? तुम्हाला किती मराठी सिनेमा आवडतात?
मी मी अ, जास्त पिक्चर बघतच नाही, तर मी टीव्ही जास्त बघतच नाही, तर अ, हा प्रश्न जो आहे तो थोडासा माझ्यासाठी विचित्र आहे.
कंटेंट आणि हे सगळं. अ, ज्या महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला अवॉर्ड मिळतोय.
काही वर्षांपूर्वी तुझ्या आईनं सुद्धा.
Thank you so much, thank you so much, thank you.
Thank you so much. We need to go see.